I V एफच्या उपचारातील सगळ्यात नाजूक आणि महत्त्वाचा टप्पा म्हणजे Embryo Transfer. लॅबमध्ये तयार झालेला सर्वोत्तम भ्रूण म्हणजे बेस्ट क्वालिटी एम्ब्रिओ अत्यंत काळजीपूर्वक आणि कुशलतेने गर्भाशयात यामध्ये ठेवला जातो. ही प्रक्रिया पूर्णपणे वेदनारहित असते आणि काहीच मिनिटात पूर्ण होते. ट्रान्सफरच्या दिवशी रुग्णाने स्वतःसोबत पाण्याची बाटली आणावी, कारण प्रक्रियेदरम्यान मूत्राशय थोडंसं भरलेलं असणं आवश्यक असतं. डॉक्टरांनी सांगितलेल्या औषधाचं नियमितपणे सेवन जसं रोज करता तसं करून हॉस्पिटलला येणं अपेक्षित असतं. ट्रान्सफरच्या दिवशी आणि त्यानंतरही सर्व औषधे जशी सांगितली आहेत तशीच घ्यावी, कारण ही औषधे एम्ब्रिओला गर्भाशयात स्थिर होण्यासाठी मदत करतात. ट्रान्सफर नंतर विशेष बेड रेस्टची गरज नसते. रुग्ण आपले दैनंदिन कामकाज नेहमीप्रमाणे करू शकतात. काही इंजेक्शन्स मात्र काही दिवसांसाठी घ्यावी लागतात, जी गर्भाशयातील वातावरण टिकवून ठेवण्यासाठी आवश्यक असतात. आणि या टप्प्यानंतर सुरू होतो तो खास काळ, जिथे प्रत्येक दिवस आशा, प्रार्थना आणि अपेक्षेने भरलेला असतो.